केला पाहिजे ही शिकवणारी रामचरित मानस या ग्रंथाची कथा आहे. रामायण आपल्याला काय शिकवतं महाराज? अनेक गोष्टी रामायणातून आपल्याला पाहायला भेटतील. संसार कसा करावा ही आपल्याला रामायण शिकवतं. भावाचं भावावरती किती प्रेम असावं हेही आपल्याला रामायण शिकवतं. संसारातील प्रत्येक प्रश्नाची उत्तर म्हणजे रामायण कथा आहे. आणि अशा या कथेचं चिंतन आपण करत आहोत. ऐका, तारुण्यामध्ये त्या ठिकाणी त्याग शोभला जातो. अलकडच्या काळातलं उदाहरण सांगून मी आपल्या कथेकडे येतो. ऐका, अगदी ज्या वेळेला स्वातंत्र्य आपल्याला कधी प्राप्त झालं? हा, एकोणावीसशे सत्तेचाळीस, बरोबर ना? मग स्वातंत्र्य प्राप्त होण्याच्या पूर्वी एक वीर होऊन गेला महाराज, की त्या वीरानं आपल्या देशाच्या, आपल्या मातेच्या संरक्षणार्थ आपला बळी दिला, फाशीवरती लटकला, त्याला भगत असं म्हणतात, बरोबर ना? मला त्याग सांगून आपल्या कथेकडे यायचं आहे का? ज्या वेळेला भगत भगतसिंग त्या ठिकाणी तारुण्यवस्थेला प्राप्त झाले आणि प्राप्त झाल्यानंतर त्यांची आई आवाज दिला, अरे भगत इकडे ये म्हणे. अगं आई, काय काम आहे, कशासाठी बोलावलं? त्यावेळेला उत्तर दिलं, अगं भगत, तुझा विवाह त्या ठिकाणी करायचा आहे आणि तुला पाहण्यासाठी पाहुणे मंडळी येणार आहेत. असं म्हटल्यानंतर त्याच्या हातावरती पन्नास रुपयाची नोट त्याच्या आईनं ठेवली. भगतसिंगच्या आईनं त्या ठिकाणी पन्नास रुपयाची नोट ठेवली. लक्षपूर्वक ऐका, त्याग मला सांगायचा आहे. आणि ती नोट ठेवल्यानंतर भगतसिंग विचार करू लागले, ही नोट कशासाठी आपल्या हातावरती आईनं ठेवली? विचारलं, आई काय करायचं या नोटीचं? ऐक म्हणे, अरे तुला सांगितलं ना, तुला पाहण्यासाठी पाहुणे येणार आहेत, तुझा विवाह त्या ठिकाणी मला ठरवायचा आहे, योग्य अशा मुलीबरोबर तुझा विवाह मी लावून देणार आहे आणि मग मी संसाराच्या कार्यातून मुक्त झाले. प्रत्येकाला असंच वाटतं का नाही? एकदा चांगला सुखानं त्या ठिकाणी आपला मुलगा परमार्थ करतोय, पण मायबापाला असं वाटतं की त्याच्या गळ्यामध्ये लोढणं बांधावं, म्हणजे त्या लोढण्याच्या भोवती त्या लोढण्याच्या वजनानं तो फिरत राहील. संसार करणं म्हणजे सुखाचं आहे असं नाही महाराज. आपण संतांची वचनं वाचा, वेदाचं चिंतन करा, त्या ठिकाणी आपल्याला वेळोवेळी एकच उत्तर पाहायला भेटेल. कुणी जरी संसार केला आणि कसा जरी केला तर तो संसार त्या ठिकाणी महाराज काय करतो, दुःखच देतो. ज्ञानोबाराय वर्णन करतात, संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, संसार कसा आहे? संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ. त्या या संसाराचा विचार जर केला, मला फक्त मूळ सांगायचे म्हणून पुढचा विस्तार मी घेत नाही. किंवा दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. जर आपण व्यास महर्षींना विचारलं तर व्यास महर्षी देखील हेच उत्तर आपल्याला भागवतामध्ये देतात, असार खलु संसारो दुःख रूपी विमोहका. हा संसार म्हणजे असार आहे आणि त्या ठिकाणी जीवाला दुःख देणारा हा संसार आहे. म्हणजेच या संसाराचं वर्णन तुकोबाराच्या अजून एका प्रमाणामध्ये सांगून पुढे जातोय का, फलकट तो संसार येथे सार भगवंत, किंवा अनेक दुःखे सांगू किती सकळ संसाराची स्थिती, नसाहे पाषाण फुटती भय कापचिती भरला से. असा संसार महाराज वेदना देणार आहे. पण त्या आईला वाटलं की आपल्या मुलाचा विवाह व्हावा म्हणून भगतजीच्या हातावरती नोट ठेवली आणि सांगितलं बाजार घेऊन ये, सर्व यादी दिली काय काय आणायचं. आणि वाटेनं जात असताना भगतसिंग विचार करतात, अरे हा जन्म तर मी वचन दिलेलं आहे माझ्या मातृभूमीला की या जन्मामध्ये मी तुझं ऋण फेडण्यासाठी काय करेल, तुझी सेवा करेल आणि तुझ्यासाठी मी बलिदान देईल. वेळ प्रसंगी हा देह जरी देण्याचा यो वेळ आली तर त्यालाही मी पाठीमागं सरणार नाही. आणि भगतसिंगाने ती नोट तशीच त्या ठिकाणी जवळ ठेवली आणि आईला काही उत्तर दिलं नाही. आणि मग मात्र काही दिवसानंतर आई म्हणू लागली, बाळा तू विवाह का केला नाही, तुला लग्न करायचं नाही का? त्यावेळेला भगतसिंगानं आईला उत्तर दिलं, आई हा जो जन्म आहे ना, ज्या वेळेला मी नऊ वर्षाचा होतो ना त्यावेळेला या आपल्या भूतलावरती या भूमीवरती मी रक्तपात पाहिला. माझे असणारे त्या काळातले तरुण बांधव आपल्या देशाला स्वातंत्र्य प्राप्त व्हावं म्हणून त्यांनी स्वातंत्र्याचा लढा त्या ठिकाणी चालू केला. पण या धरणी मातेला, माझ्या या देशाला स्वातंत्र्य प्राप्त झालं नाही ग. म्हणून त्याच वेळेला मी ती माती उचलली आणि कपाळाला लावली होती आणि माझ्या मातृभूमीला अगोदर मी वचन दिलं, अगं आई, काळी आई ऐक म्हणे, एक वेळेला आज मी लहान आहे, मला युद्ध करता येत नाही, मला त्या ठिकाणी लढता येत नाही, माझ्या अंगामध्ये ताकद नाही, पण आई मी तुला वचन देतो, ऐक म्हणे, ज्या वेळेला मी तरुण होईल ना त्यावेळेला निश्चित तुझ्या ऋणातून मुक्त होण्याचा मी प्रयत्न करेल. आणि तो दिवस त्या ठिकाणी आता जवळ आलेला होता. आईला सांगितलं, आई ते वचन मी अगोदर काळ्या आईला दिलेलं आहे, म्हणून मला विवाह करायचा नाही. म्हणून आईला आनंद वाटला की आपला मुलगा त्या ठिकाणी देशाच्या कार्यासाठी बलिदान करतोय, मातृभूमीची सेवा करतोय, म्हणून आईनं अडवलं नाही. आणि हळूहळू महाराज त्या ठिकाणी इंग्रजांची स्वारी झाली. त्या ठिकाणी सर्व असणारे इंग्रज आपल्या भारतवासीय लोकांना त्रस्त करू लागले, त्रास देऊ लागले. आणि त्या काळामध्ये तो काळा दिवस त्या ठिकाणी महाराज जवळ आला. देशाला स्वातंत्र्य प्राप्त व्हावं म्हणून भगतसिंग त्या ठिकाणी फाशीवरती आता जाणार आहेत. आणि मग त्यांना एका कारागृहामध्ये टाकलेलं आहे. भगतसिंगाचं वय जर आपण पाहिलं तेवीस महिने पाच दिवस आणि कितीतरी दिवसाचा, म्हणजे जवळपास तेवीस ते चोवीस वर्षाच्या कालावधीमध्ये भगतसिंगजी त्या ठिकाणी एका कारागृहामध्ये आहेत. आणि लाहोरचं कारागृह माहित आहे ना? गेले का कधी पाकिस्तानला? जो जातो महाराज तो परत येत नाही. पाकिस्तान या भागामध्ये ते लाहोर आहे. लाहोर शहरा त्या शहरामध्ये या सर्वांना कारागृहामध्ये टाकलेलं होतं. त्यापैकी तरुणामध्ये आमचे भगतसिंग होते. तेवढाच विषय मला सांगायचा म्हणून बाकीचा विस्तार मी घेत नाही. आणि भगतसिंग त्या लाहोरच्या जेलामध्ये असताना असताना त्यांच्या आईला इच्छा झाली की आपल्या बाळाला भेटावं, म्हणून तो ज्वेलर होता ना, त्याला विनवणी केली आणि सांगितलं मला माझ्या मुला मुलाला भेटायचं आहे. नाव विचारलं तर सांगितलं भगतसिंग राजगुरू हे त्याचं नाव आहे. आणि मग आतमध्ये सोडण्यात आलं. त्या कारागृहामध्ये गेल्यानंतर आई त्या कारागृहाच्या बाहेर उभी आहे आणि त्या कारागृहातून आपल्या मातेला, आपल्या आईला त्या ठिकाणी भगतसिंग नमस्कार करतात आणि म्हणतात, आई तू या ठिकाणी का आली? त्यावेळेला आई उत्तर देते, बाळा अरे मी तुला या पोटामध्ये वाढवलेलं आहे रे, लहानाचं मोठं केलेलं आहे. आणि ज्या वेळेला माझ्या कानावरती वार्ता आली ना की माझ्या भगतसिंगाला त्या ठिकाणी फाशीची शिक्षा देण्यात येणार आहे, त्यावेळेस पासून माझं अंतःकरण अगदी विव्हल झालेलं आहे. आणि मला असं वाटलं की मी कधी एकदा त्या ठिकाणी या लाहोरच्या कारागृहामध्ये येईल आणि माझ्या मुलाला भेटेल आणि कधी त्याचा चेहरा हसरा आनंदी मी पाहिल. त्यावेळेला भगतसिंगजी आईचे उत्तर ऐकून त्या ठिकाणी स्मित हास्य करतात आणि आईला उत्तर देतात, आई मी तुला अगोदरच सांगितलं होतं, हा जन्म त्या ठिकाणी मी माझ्या काळ्या आईच्या सेवेसाठी घेतलेला आहे आणि मला माझ्या मातृभूमीचं ऋण त्या ठिकाणी चुकतं करायचं आहे. म्हणून आई मी तुला पुन्हा एकदा सांगतो, ऐक म्हणे, आज तू या ठिकाणी आलीस म्हणे, पण उद्या मला त्या ठिकाणी फाशी दिली जाईल. त्यावेळेला आई माझी तुला एक विनंती आहे ग, ऐक म्हणे. ज्या वेळेला मला फाशी दिली जाईल ना त्यावेळेला तू या ठिकाणी येऊ नको. का बरं? त्यावेळेला भगतसिंग उत्तर देतात, <clears throat> जर तू या ठिकाणी आली तर तुझं अंतकरण सद्गतीत होईल, तुझ्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतील आणि अश्रुधारा तुझ्या डोळ्यातून वाहिल्यानंतर जे इंग्रज आहेत ना ते इंग्रज तुझ्याकडे पाहून हसतील आणि म्हणतील, अरे ज्या भगतसिंगाला आपण फाशीवरती दिलं तो असणारा त्याची असणारी आई त्या ठिकाणी त्या भरताच्या आपलं भगतसिंगाच्या प्रेताकडे पाहून त्या ठिकाणी रडेल आणि तुझी ती मजाक उडवतील, तुझ्याकडे पाहून ते हसतील. म्हणून आई माझी तुला विनंती आहे ग, उद्या सकाळी त्या ठिकाणी माझं प्रेत नेण्यासाठी तू येऊ नको, काकाला पाठव. म्हणून अशी विनवणी केली आणि शेवटचा निरोप त्या माता माऊलीने घेतलेला आहे. आपल्या घरी परत आले आणि आल्यानंतर तो दिवस उजाडला आणि दुसऱ्या दिवशी भगतसिंग त्या ठिकाणी फाशीवरती फाशी देण्यात आली. मला सांगायचा विषय एवढाच या कथेतला आहे की जो त्याग असतो ना तो त्याग जर आपण म्हातारपणामध्ये जर केला तर त्या त्यागाला काही किंमत नसते. उदाहरण सांगू का? जर एखादा म्हातारा असेल आणि तो म्हातारा जर म्हटला की आता मी त्या ठिकाणी क्रिकेट खेळणार नाही, वय किती? पंच्याऐंशी, आणि व्यवस्थित चालता येत नाही, आणि तो जर म्हटला मी आता सचिन तेंडुलकर सारखं क्रिकेट खेळणार नाही, त्याग आहे का महाराज? नाही. काय त्याग केला? म्हणे आता मी म्हातारा झालो, सगळे दात पडले, आता इथून पुढे मी हरभरे खाणार. त्याग आहे का? खाता येत होते तेव्हा जर त्याग केला असता तर तारुण्यामध्ये जो त्याग केला जातो ना त्या त्यागाला किंमत असते. म्हणून मी भगतसिंग राजगुरू यांचं चरित्र आपल्या समोर सांगितलं आणि तो त्याग जर त्यांनी कुठे शिकला असेल तर याच्या पाठीमागचं चरित्र आपल्याला पाहावं लागतं. ज्या वेळेला त्यांची मातोश्री गर्भवती होती ना त्यावेळेला त्यांच्या आईनं या वीरांच्या कथा वाचल्या होत्या, या पोथ्या कादंबऱ्या वाचल्या होत्या आणि त्याचा परिणाम भगतसिंग राजगुरू सारखा वीर मुलगा आपल्या मातृभूमीची सेवा करण्यासाठी फाशीवरती लटकला गेला. म्हणून सांगायचा विषय, त्याग आपल्याला जर शिकायचा असेल तर आपण अयोध्याकांड वाचलं पाहिजे. तारुण्यामध्ये त्याग कसा करावा ही रामायणाची कथा आपल्याला शिकवते. आणि त्या ठिकाणी महाराज आपला.